बरोबर.
आणि आपल्या सातारा मार्केट असू दे, लोकल पुणे, नाशिक, कराड असू दे, दराची गॅरंटी नसते. दलाल लोक शेतकऱ्याला फसवते, ती व्यापारी लोक फसवते. ती शेतकरी काय करतोय, एक नंबर माल पाठवून दोन नंबर आल येत्याल ती येत्याल आपलं खर्च पाण्याला होत्याल, ह्या हिशोबानं खराब माल आपल्या बाजारात वाढतोय.
नमस्कार मित्रांनो, आज आपण शिंदे साहेबांच्या इकडे आलेलो आहे. आज आपण बघून घेऊया यांचं रान, यांना विचारूया जरा माहिती.
नमस्कार मित्रांनो, आज प्रवीण शेठ आपल्या रानात आज व्हिजिट करायला आलेले आहेत. आम्ही सातारला असतो आणि आपण जाऊन येऊन शेती पण करतो. आपलं गाव वासगाव आहे आणि आपलं क्षेत्र हे भाकरवाडीमध्ये आहे. आता आपण रानामध्ये वाघा, घेवडा, चवळी, पावटा अशी छोटी छोटी पिकं आपण खरीप पिकं घेतलेली आहेत.
किती दिवसाचं रोप आहे?
आता हे याला साधारणतः चोपून एक दीड महिने झालेले आहेत, 1.5 ते 1.75 महिने झालेले आहेत. आता हे फुलावरती आहे आणि घेवड्यांना काही कवळ्या शेंगा पण लागलेल्या आहेत. आणि एक महिनाभरात एक 15 दिवसामध्ये आता ह्या शेंगा तोडायला येतील. जर आपण ओल्या शेंगा तोडल्या तर आपल्याला बाजारात 25-30 रुपये भाव भेटतो आणि जर वाळवून जर घेवडा विकला तर 60 रुपये, 70 रुपये, म्हणजे 6,000 ते 7,000 रुपये क्विंटल असा दर आपल्याला याला भेटतो.
हा का? औषधं वगैरे?
याच्यावरती रोगप्रतिबंधात्मक म्हणून आपण फवारणी करतो पहिल्यांदा, कीड पडू नये म्हणून 45 वगैरे.
हां.
आणि त्यानंतर ना आपण फुलकळीसाठी एक वेगळी औषधं वापरतो, मोनो वगैरे, अशा प्रकारचे आपण औषध फवारणी करतो.
ह्याची लागण कशी केली सुरुवातीला?
याची कशी दोन्ही प्रकारे लागण करता येते, पेरून किंवा टोकून. जर आपण माडा केला तर आपण पेरतो आणि आता हे उसाला रान तयार केलं आहे खरं तर. आता हे आपण वरती सरीवरती टोकलेलं आहे आणि खाली आता जे तुम्ही सरीत उभं आहे तिथं आपण भविष्यात हे पीक निघाल्यानंतर ह्यात आपण ऊसाची लागण करणार.
बरं. मग ह्याची बी लावून टोकन पद्धतीनं केलंय का?
टोकन पद्धतीनं, टोकन पद्धतीनं.
बरं.
टोकन पद्धतीनं कसं सगळं उगवून येतं आणि उत्पन्न पण चांगलं सापडतं. पेरल्यावर कसं बी सगळं मुजलं जात नाही. टोकल्यावर आपण प्रत्येक बी मुजवलं जातं आणि बी खाली गेल्यामुळे मुळांची पण वाढ होते आणि उत्पन्न पण चांगलं सापडतं.
बरं, ठीक आहे.
आणि आता हे किती क्षेत्रात लावलेलं आहे?
साधारणतः हे अर्धा एकर क्षेत्र आहे. याच्यामध्ये आपण जर 2 ते 2.5 क्विंटल आपल्याला आरामात वाळका घेवडा गावू शकतो. आणि जर ओल्या घेवड्याला दर गावला बाजारात तर आपण हात विक्रीवरती पण याचे चांगले पैसे होतात.
ही रोपांची वाढ चांगली झपाट्याने झालेली दिसते. ही पानं एकदम मोठी मोठी पानं दिसतात.
हो,
ही काय जात वेगळी, वाण वेगळा आहे का?
हे कसं उन्हाळ्यात आपण शेतामध्ये बकरी वगैरे बसवतो किंवा शेणखत वगैरे टाकतो पलटी मारल्यानंतर, अशा त्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होतो चांगला.
पिकाला जोर भेटतोय.
हां हां.
ठीक आहे. म्हणजे आता उगवून आल्यानंतर किती दिवसांनी ह्याचं काय खुरपणी वगैरे कसं नियोजन असतंय?
याचं कसं उगवल्यावर 3 आठवड्यानंतर ना आपण तण जर वाढलं असेल तर भांगलतो किंवा जर लहान असेल तर मग आपण कॅप लावून फवारणी करतो.
बरं. आणि ह्याची आता किती महिन्यानंतर ही विक्रीला येईल?
आता हे 2.5 महिने, आता 1.5 महिने तर पूर्ण झाले, दीड महिने ते 1.75 महिने, ते 15 दिवसात जर ओला विकायचा असेल तर 15 दिवसात आपण याचा बाजारात आणू शकतोय किंवा मग वाळवून जर आपल्याला वाळका विकायचा असेल तर मग एक महिनाभरात आता साधारण पानं बघा पिवळी पिवळी होत आलेत. कालांतरानं एक महिन्याभरानं अजून वाळून जाईल पूर्ण. त्यानंतर मग उपटून आपण झाडून तो वाळका विकू शकतोय.
बरं.
शक्यतो 90% वाळकाच विकतात लोक. शेतकऱ्यांना एवढा वेळ भेटत नाही प्रत्येकाला वल्ला तोडून बाजारात विकायला.
लावल्यापासून आतापर्यंत खर्च तरी किती झाला?
साधारणतः ह्याला कसं जर तुमचं बेणं वगैरे घरचं असेल किंवा विकतचं आणायचं असेल तरी पण साधारण ते आपल्याला एकरी 10,000 रुपये खर्च येतो टोटल. औषधं, त्याचं बी बियाणं आणि मेहनत आपली वेगळी.
तरी शिंदे साहेब, तरी तुम्हाला असं का वाटलं की शेतीच करावी,
नाही कसं आहे,
नोकरी का केली नाही तुम्ही?
तुमचं म्हणणं बरोबर आहे. नोकरीमध्ये आपल्याला एक फिक्स पगार वगैरे सगळा मिळतो. पण नोकरीमध्ये कसं होतं, आपण बांधून राहतो त्या समोरच्या माणसाला, आपण बांधून राहतो. समजा 9 ते 5 ड्युटी, तर 9 ते 5 आपला मालक तोच आहे. तुम्हाला वाटलं जरा लिंबाखाली बसावं सावलीला, जरा वाईच पाणी प्यावं, तर म्हणजे बाहेर जावं कुठे फिरायला, हायवेला राऊंड मारून यावं, तर ते आपल्याला जमत नाही, कारण आपण तिथं बांधील असतोय.
बरोबर बरोबर
पण इथं कसं सकाळी 6ला आला, 9 वाजेपर्यंत काम केलं, जरा आराम केला, आपल्या मनाचा आपण मालक आहे. भले फायदा कमी आहे, पण जे समाधान आपल्याला नोकरीत नाही का नाही, ते समाधान शेतीमध्ये.
बरोबर
म्हणजे एक प्रकारचं आपल्याला आजारी पडत नाही किंवा वातावरण हवा शुद्ध भेटते, म्हणजे कुठले आजार होत नाहीत, रोज ताजं खायला भेटतं. असं बरेच फायदे आहेत. फक्त माणूस पैशाकडे बघून मोठी नोकरी 30-40 हजाराची करतो, पण त्यांना समाधानी नसतात. शेती करून आपल्याला चांगलं एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं समाधान भेटतं.
बरोबर. म्हणजे तुम्ही सकाळनं जे कष्ट करता, कष्ट केल्यानंतर आपल्याला दोन घास जास्त जातात.
दोन घास जास्त जाते आणि ते जिरत्यात पण, जिरत्यात पण.
बरोबर बरोबर.
आणि कुठला म्हणजे पोटदुखी नाही, कुठला आजार होत नाही, दवाखान्याचा खर्च होत नाही. शहरात राहिल्या एसीची हवा, रस्त्याची धूळ, तुम्हाला डोळ्याचे त्रास, नंबर लागणार, पोट दुखणार, मग ते इतर खर्च वाढतात. पगार जास्त असतो पण ते शारीरिक त्रास आणि इतर खर्च वाढतात. तसं गावाकडे कमी खर्च, समाधान जास्त आणि खायला चांगलं, अशा गोष्टी आपल्याला फायद्याच्या असतात शेतीत.
शिंदे साहेब, तुमचे विचार चांगले आहेत, पण आत्ताच्या पिढीमध्ये काय झाले की आत्ताचे मुलं काय विचार करतायत की नोकरी बरी, शेती नको.
हां, नोकरीवर आहे. हां, आता कसं कसं झालं, तर वेस्टर्न कल्चरला आपल्याकडं डिमांड आली आहे.
मग त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगता?
म्हणजे बाहेरची लोक आता साडी, धोतर, सदरा घालायला लागले ती, आणि तिकडचे T shirt, Bermuda, night pant जे काय आहे ते आपल्याकडे कल्चर वाढायला लागले आहे. पण कसं आहे, जे लोकांना वाटते का नाही की बाबा शेतीला डिमांड नाही, नोकरी पाहिजे, इनशर्ट केला पाहिजे, की असं टी शर्ट बीट घालून रानात कमीपणा वाटतोय. पण भविष्यात अशी वेळ येणार आहे की ज्याला शेती आहे त्याचंच महत्त्व बऱ्यापैकी राहणार आहे. आणि कसं आहे, शेतकरी आत्ता आपल्याला बाहेरच्या लोकांना शेतीचं महत्त्व जास्त आहे, चांगलं आहे ती. आपल्या भागात अशी गोष्ट आहे की चप्पल काचत विकली जाते आणि खायची वस्तू रस्त्यावर फुकटात विकली जाते आणि त्याला डिमांड नसते.
बरोबर बरोबर
तर आपल्या शेताचे चांगलं उत्पन्न मिळतं, ते एक्सपोर्ट होतं, बाहेरची लोकं त्याला महत्त्व देतात.
बरोबर.
ते 500 रुपये किलो आहे का 300 रुपये किलो आहे का 1000 रुपये किलो ते बघत नाहीत.
ते बघा,
आपल्याकडे कसं होतं या लोकं म्हणतात 20ला किलो भेटलं पाहिजे, 50ला 3 किलो भेटलं पाहिजे, मेथीची पेंडी 10ला 2 भेटल्या पाहिजेत. आपल्याकडे त्याला महत्त्व दिलं जात नाही. जे मुखावाटी शरीरात जाताना आपलं शरीर सांभाळते, ऊर्जा भेटते, त्याला बाहेरच्या देशात जास्त महत्त्व आहे. ती लोकांनी महत्त्व द्यायला शिकलं पाहिजे, तेव्हा मग शेतकऱ्याचा दिवस 100% येतील.
तुम्ही म्हणताय असं होईलच. आणि संपूर्ण प्रेक्षकांना मी सांगतो, की कोणताही शेतकरी असो, तुम्ही जिथं घ्यायला गेलात त्यांनी दर जर सांगितलेला असेल तिथं कमी जास्त काय करू नका, कारण की त्यांनी दर अगोदरच लावलेला असतो बरोबर.
हा ना.
कारण की तुम्ही बघताय सकाळ पहाटे 5 आणि 6 वाजता येतात आणि राब राब राबतात, मग ते ऊन बघत नाहीत, पाऊस बघत नाहीत, एवढं कष्ट करायला लागतं त्यांना.
उन्हात गवत.
त्यामुळं प्लीज त्यांना सहकार्य करा शेतकऱ्यांना.
आणि दुसरी गोष्ट कशी असते, तर व्यापारी जो असतो का नाही, तो 5 रुपयाला घेऊन 8 रुपयाला किंवा 10 रुपयाला विकतो. त्याला इन्स्टंट तिथं 2-3 तासामध्ये पिंडे मागं 5 रुपये भेटते ती. पण शेतकऱ्यांना 5 रुपयाला होलसेलला पिंडी घालायची म्हणल्यावर ती बी आणायचं, टोकायचं, त्याला खत घालायचं, बी आणायचं, पिंडी बांधायची, धुवायची, पेट्रोलला पैसे, बाजारात यायचं. हा कंप्लीट 40 दिवसाची परिक्रमा असते. 40 दिवस त्या बियापासून ती मी भाजी उगवेपर्यंत कष्ट घेतल्यावर त्याला 5 रुपये भेटते ती. पण व्यापारी काय करतो, इन्स्टंट तिथं 5 10 करतो. शेतकरी 10 रुपयाला विकू शकतो पण त्याला वेळ नसतो. ही परत आमचं राहिलेलं काम कोण करणार? त्यामुळे शेतकरी बाजारात गेल्यावर म्हणजे त्याला व्यापाऱ्याला घालायची गरज नाही लागली पाहिजे. तुम्ही शेतकरी दिसला तर 10 रुपयाला सांगतोय तर तुम्ही खरं तर तिथं दर नाही केला पाहिजे. आणि शेतकरी बी अक्षय ताणून धरणार नसतो. शेतकरी असतो त्याला माहिती 15 2, त्याला पैशाला एवढं ती किंमत देत नाही. समाधान त्याला भेटलं आणि 2 घास संध्याकाळी भाकरी भेटली त्यात तो समाधानी असतो. त्यामुळे खरेदी करताना मी चॅनलच्या माध्यमातून सांगतो, जास्तीत जास्त करून शेतकऱ्याकडून करा आणि दर करू नका. कारण आपण कसं मटणाच्या लाईनीत उभं राहिलो की 700 रुपये किलो घ्यावंच लागते. 100 ग्रामचं जर हाडूक आलं तर ते गटारात टाकायला लागते, तिथं डायरेक्ट 100 जातात तुमचं.
बरोबर.
पण शेतकऱ्याकडे 5-10 रुपयासाठी भांडत बसू नका, जे काय आहे ते दराला घेऊन टाका.
बरोबर आहे मित्रांनो, शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे, अगदी बरोबर आहे. आणि अजून एक सांगतो तुम्हाला, जर आपण फॅमिलीला घेऊन जर बाहेर गेलो जेवायला, जेवायला गेल्यानंतर आपलं बिल 3000 येते किंवा 2000 रुपये येते, तिथं आपण म्हणतोय का की 3000 झाले आम्ही 2500 रुपये देऊ का, असं होतंय का? नाही होत. म्हणून शेतकऱ्याला त्याचा दर काय असेल त्यांनी सांगितला त्याची त्याला देऊन टाका. कारण की माझं मत असं आहे की तो शेतकरी जो म्हणतो ते म्हणजे एवढं बोलतो तो की तेवढं जर दिलं तर माझ्या मते की मला ते इतकं समाधानी वाटतंय की लय भारी वाटतंय.
हा ना, हा ना, तर तो समाधानी आहे. हा ना, हा ना, की कसं शेतकरी जर सुधारला, जगला आणि टिकला आपल्या ह्याच्यात, तर मग सगळ्यांना चांगलं अन्नधान्य. काय होतं, जर दर भेटाना म्हणून शेतकरी मग काय करणार माहिती आहे का, मग फवारणी ह्याचीच करणार, पीक फुगायला किंवा फळ फुगायला विषारी औषधं मारणार, मग ते ऑर्गॅनिक राहणार नाही. शेतकरी जर चांगलं मनापासून पिकवते, ऑर्गॅनिक माल आहे, तर त्याला दर दिला पाहिजे. शेतकरी उत्पन्नाच्या मागं जर लागला आणि जर आता तसं व्हायला लागलं, विषारी औषधं बाजारात यायला लागले, ती उत्पन्न जास्त घ्यावं, वजन जास्त यावं फळाचं किंवा एखाद्या फुलाचं वजन जास्त यावं, उत्पन्न जास्त प्रमाणात घ्यावं, टनेज जास्त मिळावं, म्हणून फुगायचे औषध शेतकरी आता मारायला लागलेत. का तर आपल्याला दर भेटत नाही, उत्पन्न तरी जास्त भेटावं. याच्यामुळे काय होते, ऑर्गॅनिक सगळे बियाणं संपत आले. मग ऑर्गॅनिक बियाणं टिकण्यासाठी लोकांनी त्याला चांगल्या दरात घेतलं पाहिजे. आपलं जे एक्सपोर्ट होते, बाहेरचे लोक आपल्याला डिमांड देतात, आपला चांगला माल जास्त दराला खाते ती. आणि राहिलेला शेतकरी काय करतोय, चांगला माल मुंबईला, वाशीला, हुबळीला, हैदराबादला पाठवतोय, कारण ती लोक पैसे मोजतात तिथं.
बरोबर.
आणि आपल्या सातारा मार्केट असू दे, लोकल पुणे, नाशिक, कराड असू दे, दराची गॅरंटी नसते. दलाल लोक शेतकऱ्याला फसवते, ती व्यापारी लोक फसवते. ती शेतकरी काय करतोय, एक नंबर माल पाठवून दोन नंबर आल येत्याल ती येत्याल आपलं खर्चा पाण्याला होत्याल, ह्या हिशोबानं खराब माल आपल्या बाजारात वाढतोय आणि चांगला माल बाहेर जातोय. का तर आपल्याला दर भेटत नाही म्हणून.
बरोबर. तर शिंदे साहेब, आत्ता तुम्ही हे क्षेत्रात एवढ्या लावलंय बरोबर, पण हा तुमचा खर्च झालाय किती?
आता याच्यात कसं आहे, आपला एकूण खर्च आपली स्वतःचं कष्ट आणि मजुरी सोडून आपलं जे जे काय बी बियाणं खतं असतील ते एक 10 ते 12 हजार रुपये खर्च झालाय. आता साधारण ह्यात आपल्याला जर ओली शेंग असेल तर एक क्विंटल एक 1000 किलो आपल्याला शेंगा होऊ शकते. ढाळ्याला अर्धा किलो अशा प्रकारे जर आपण पकडलं, कारण शेंगा तर चांगल्या लागल्या, अजून फुलं पण आहेत, तर एक 1000 किलो शेंग जर आता आपण हात विक्री विकली तर 40 ते 50 हजार रुपये आपल्याला होतात आरामात.
म्हणजे
50 रुपये किलो हात विक्रीवर जर विकला आपण, 30ला अर्धा 50ला गेलो तर आपल्याला 50, वाळवून जर विकला तर 80-90 रुपये आपल्याला दर गावतो. तो पण एक 3-4 क्विंटल गावला तर तेवढेच सेम पैसे आपल्याला यातून उत्पन्न होतं. आणि दुसरा फायदा कसा आहे ह्याच्यात की ह्याला पूर्ण वेळ द्यावा लागत नाही. जर आपला ऊस असेल, इतर पिकं असतील, ह्याला कसं एकदा टोकलं की उगवल्यानंतर एकदा फवारणी करावी लागते, त्यानंतरनं एकदा बेणाय म्हणजे भांगल्याला लागतं आणि त्याच्यानंतरनं जर गरज पडली पुन्हा तर एखादी फवारणी करावी लागते.
बंगला
म्हणजे ह्या पिकात कसं आहे माहिती आहे का, आपण म्हणतो शेतीमध्ये फायदा नाही, ह्यात कसं कष्ट कमी, कष्ट आहेत ना असं नाही, पण कष्टाप्रमाणे फायदा पण होतो.
कारण
ह्यात कसं आपल्याला रोज पिकाला धरून बसायला लागत नाही.
बरोबर.
एक 2-3 वेळा जर आपण व्यवस्थित काळजी घेतली तर ते आपलं फायदेशीर पीक आहे. फक्त कसं आहे, आपली अंग मेहनत पाहिजे आणि रोज रानात यायची तयारी आणि कष्ट करायची तयारी पाहिजे. आपल्याला एका नोकरीच्या पगाराला हा म्हणजे न ऐकणारं पीक आहे, फक्त कष्ट करण्याची ताकद पाहिजे.
बरोबर आहे. कारण की तुम्ही म्हणताय तसं तर एक 10 आणि 15 हजार रुपये म्हणजे काहीच नाही, म्हणजे खर्च केलेला आहे आणि प्रॉफिट तर
हो हो. म्हणजे हे कसं एक जर आपलं मोठं शेत आहे तर एक साईड बिझनेस आपण शहरामध्ये करतो. जसं एका छोट्या वावरामध्ये आपण घेवडा, वाघ घेवडा, काळा घेवडा, वाल किंवा मग चवळी असेल, पावटा असेल, तर ते आपण ते काम करत करत जाता येता हे काम करून आपण ह्यातून उत्पन्न मिळवून घेतो. म्हणजे असं पूर्ण वेळ ह्यात करावं लागत नाही. आपलं इतर शेतीतलं काम करत करत आपण यात लक्ष देऊन हे हा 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 बरोबर.
म्हणजे हे करत करत तुम्ही बाहेरचे पण कामं करता.
म्हणजे बाकीची शेतीची जी कामं आहेत ती करत करत हे पण काम आपल्याला उरकून जातं आणि ते एक्स्ट्राच आपल्याला 30-40 हजार रुपये राहतात दर सीझनला. याच्यानंतर ना आपण पुन्हा मग हरभरा करतो हे पीक झाल्यानंतर. मग तसंच सेम इतर काम करत करत आपल्याला हरभऱ्यात काम करायचं आणि ते वरचं उत्पन्न आपल्याला इतर खर्चाचं निघून जातं.
अतिशय एक नंबर करताय तुम्ही. तरी शिंदे साहेब, मनपूर्वक तुमचे आभार, आमच्यासाठी तुम्ही वेळ दिला.
धन्यवाद.
आणि आमच्या प्रेक्षकांना एक सांगतो की नमस्कार मित्रांनो, आज शिंदे साहेबांनी आम्हाला वेळ दिला, त्यांनी भरपूर माहिती दिली, त्यांनी रानात काय करतेत काय नाही आणि किती प्रॉफिट आहे आणि किती लॉस आहे, आणि दुसरी गोष्ट शेतकऱ्यांना कितपत साथ दिली पाहिजे आणि किती नाही, हे त्यांनी त्यांच्या ह्याच्यातून सांगितलेलं आहे. तरी मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.